महाराष्ट्र विधानसभेच्या निकालाने अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाचा धक्का दिला. त्यात काँग्रेसच्या balasaheb thorat यांचा देखील समावेश आहे. amol khatal यांनी पस्तीस वर्ष आमदार राहिलेल्या बाळासाहेब थोरातांचा बारा हजार मतांनी पराभव केला. amol khatal यांच्याविषयी बोलायचं झाल्यास ते एक अतिशय सामान्य कुटुंबातून हळूहळू वर आलेले आहेत. त्यांनी बी कॉमचं शिक्षण घेतलं असून एक कॉम्प्युटर डिप्लोमा देखील पूर्ण केला आहे. त्यानंतर त्यांनी एक छोटीशी कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट टाकली आणि हेच त्यांचं उपजीविकेचं साधन आहे. त्याचसोबत ते रिअल इस्टेटमध्ये एजंट म्हणून काम देखील करतात. त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ही राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसपासून झाली होती. त्यात त्यांनी वेगवेगळ्या पदांवर कामं केली. त्यानंतर त्यांनी दोन हजार सतरामध्ये भाजपचं काम करायला सुरुवात केली आणि दोन हजार चोवीसची निवडणूक जाहीर झाली व sangamner विधानसभेची जागा ही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सुटली. त्यामुळे त्यांनी भाजपमधून शिंदे सेनेत प्रवेश करत sangamnerची जागा लढवली आणि पस्तीस वर्ष आमदार राहिलेल्या बाळासाहेब थोरातांना निवडणुकीत धूळ चारली. अर्थातच या सर्व घटनांमागे विखे यांचा महत्त्वाचा वाटा राहिलेला आहे, हे वेगळं सांगण्याची काही गरज नाही. amol khatal यांना विखे कुटुंबांनी संपूर्ण रसद पुरवली आणि balasaheb thorat यांचा पराभव झाला. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.